काही अडचण नाही, मिळवलं पाहिजे धन, पैसा पाहिजे, सगळ्यांनाच गरजेचं आहे. पण हे मिळवत असताना कधीतरी तास दोन तास दिवसातून वेळ काढून ज्ञानेश्वरी वाचा. त्याच्यातून शब्द नावाची श्री मिळेल आणि ती शब्द श्री अशी आहे की सगळं ऐश्वर, आतापर्यंत श्री शब्दाचे जे जे अर्थ केले ना ते सगळं ऐश्वर त्या शब्दश्रीतून प्राप्त होतं. ते कारण नावाची शब्दश्री आहे, तिथून सगळं जगातलं ऐश्वर त्याला प्राप्त होईल. पण ज्ञानेश्वरी शिवाय समाधान नाही जगामध्ये, मिळणारच नाही, प्राप्तच होणार नाही. आमचे गुरुवर्य नथुसिंग बाबा राजपूत आमच्या संस्थेचे शिक्षक, ते म्हणायचे, ज्याच्या घरी नाही ज्ञानेश्वरी गाथा त्याला हाना लाथा. त्यांचं वाक्य असायचं, ज्याच्या घरी नाही ज्ञानेश्वरी गाथा त्याला हाना दोन लाथा, असं म्हणायचे. महाराष्ट्रात जन्माला आलेला जो आहे त्यानं ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय मरू नये, हे मामासाहेब यांचं वाक्य आहे. गुरुवर्य मामासाहेब दांडेकर म्हणायचे, महाराष्ट्रात जो जन्माला आला त्याने एकदा तरी आयुष्यामध्ये ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय मरू नये, नाहीतर त्याच्यासारखा पापी कोणी नाही. आणि दुसरी माझी विनंती अशी आहे की मी जरी इथं राहिलो गावी, मी जरी आळंदीला राहिलो, कुठेही मी राहू द्या, मी महिन्यातले कमीत कमी पाच सहा दिवस सात दिवस तुमच्यासाठी कधीही द्यायला तयार आहे. महिन्यातले पाच सहा दिवस ज्ञानेश्वरी सांगेन तुम्हाला, ज्ञानेश्वरी एक एक अध्यायाचं सार सांगेन, चिंतन सांगेन. लक्षात घ्या, चिंतन करा, आनंद घ्या. ज्ञानेश्वरी शिवाय सुखाला समाधानाला पर्याय नाही, दुसरा पर्यायच नाही. कधीतरी आता ह्या जन्मात नाही केलं, मेलात ना, तर पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगल्यानंतर मानव म्हणून आल्यास पुन्हा तरी तुम्हाला हेच करावं लागेल. आणि हे नाही केलं तर पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून मानव जन्माला आल्यावर पुन्हा तरी हेच करावं लागेल. कधीतरी हेच करायचं असेल तर मग आताच केलेलं काय वाईट आहे. आमचे गुरुवर्य म्हणायचे, एक जणाचं शंभर रुपयाचे ऋण होतं, ऋण एक जणाचं महाराज शंभर रुपयाचं ऋण एक जणाकडून घेतलेलं. खूप दिवस झाले तो मागायला आला, शंभर रुपये दे माझे. तो म्हटला नाहीत माझ्याकडं, नाहीत. म्हणला दुसरं काही मागाकडे, शंभर रुपये सोडून दुसरं काही मागा. तो म्हटला एक काम कर, मग शंभर रुपये नाहीत ना, मग शंभर जोडे खा माझे. म्हणला चालेल, काय अडचण नाही. चांगला धष्टपुष्ट होता, मारा म्हणला शंभर जोडे. ते पूर्वीचे नाळीचे जोडे, ते काही साधे नव्हते, एका हाताने उचलणार नाही ते आपल्यासारख्याला. असे जुने जोडे, दहा पाच जोडे पाठीमध्ये मारल्याबरोबर पाठीचं दिरड झालं. म्हणला महाराज शंभर रुपये आणि शंभर जोडे सोडून दुसरं काही बी सांगा.
हे नको गडे म्हणला, शंभर जोडे नको, दुसरं काय सांगा. मग तो सेठ म्हणायला लागला, सावकार म्हणायला लागला, शंभर जोडे नको, शंभर रुपये पण द्यायचे नाहीत, मग शंभर मिरच्या खा. म्हणला खातो बारीक बारीक मिरच्या. दहा पाच मिरच्या खाल्ल्याबरोबर तोंडाची आग झाली. म्हटला शंभर रुपये, शंभर जोडे, शंभर मिरच्या सोडून दुसरं काय सांगा, हे नको. पुन्हा तो जो सावकार होता तो म्हणायला लागला, एक काम कर ना, शंभर बटाटे खा, जरा सोपं, बटाटे खा. त्याला वाटलं बटाटे सोपे, पण दहा पाच पाच पंचवीस तीस एक बटाटे खाल्ले त्यानं बारीक बारीक. पुन्हा तोंडाची आग झाली. म्हटलं नाही, शंभर जोडे, शंभर रुपये, शंभर मिरच्या, शंभर बटाटे हे सगळं सोडून दुसरं काय सांगा. त्यानं सांगितलं दुसरं काहीच नाही, मग याच्यातलं काय द्यायचं ते दे. तो म्हणला जरा थांबत. घरात गेला, शंभर रुपये आणून दिले हातात. मग शंभर रुपये जर द्यायचेच होते तर शंभर मिरच्या खाऊन, शंभर जोडे खाऊन, शंभर बटाटे खाऊन पुन्हा शंभर रुपये देण्यात काय मजा, अगोदरच देऊन टाकावेत ना. तसं कुठल्या तरी जन्मात येऊन ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय जर तुम्ही मुक्त होत नसाल तर या जन्मात करा ना ज्ञानेश्वर माऊली.